नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आनंद आटपाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झालेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. तर नाशिकचा विराट आज आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर धाननकरांच्या बाबाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर एम एम नानांच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती. या गटात आपल्याला एम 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 नानांचा राजा आणि घोटचा सर्जा पळताना दिसतील. त्याच्यानंतर बबलू याचींच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकवरती. या गटात त्यांचा राजा आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर नांदेड सिटीकरांचा भारत गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरून पळणार आहे. त्याच्यानंतर आबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटात आपल्याला वाटेगावचा बादल आणि पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर उर्मिलाताईंच्या अर्जुनच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपला उर्मिलाताईंचा अर्जुन किंवा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर राहुलभाई पाटील यांच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपला राहुलभाईंचा अर्जुन पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि राहिला प्रश्न मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवरती मोहिल शेठ यांच्या नावाने चिठ्ठी. या गटात आपल्याला बकासुर पळताना दिसू शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.